पण माझ्या भावांना एवढंच सांगतोय, 7 तारखेला काही भागातल्या निवडणुका होतील. आत्तापासून अनेकांना दबावाचे फोन यायला सुरुवात झाली आहे, बरोबर ना? झाली ना? 7 तारखेनंतर भाव ह्याच्यात आणखी वाढ होईल. सत्ता, पैसा, दबाव या सगळ्याचा वापर केला जाईल. तशी लक्षणं आत्तापासून दिसायला लागलीत. तसा दबाव आला आणि हे झालं तर माझ्या शिवजन्मभूमीच्या प्रत्येक मावळ्यावर माझा भरोसा आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशाच पद्धतीनं फरमानं निघायची, घरादारावरून नांगर फिरवेल सांगितलं जायचं, समोर वाकून मुजरा कर म्हटलं जायचं, पण प्रत्येक स्वाभिमानी मावळ्याने सांगितलं, मोडल पण वाकणार नाही, स्वाभिमान कधी विकणार नाही. ही भावना आपल्या प्रत्येकानं मनात ठेवली पाहिजे. परवा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी बोलताना एका ठिकाणी सांगितलं, अमोल कोल्हेला पाडूनच दाखवतो. त्यांनी सांगितलं पाडूनच दाखवतो. माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला खरोखर हा प्रश्न पडला, काय चूक केली हो? नेमकी चूक काय केली सांगा ना. माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचा प्रश्न संसदेत मांडला, ही चूक केली. बिबट्याच्या संदर्भातला प्रश्न संसदेत मांडला, ही चूक केली. कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य कुटुंबातला एक पोरगा आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने देशाच्या संसदेत जातो आणि 3-3 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवतो, तो माझ्या सर्वसामान्य शिरूर लोकसभेच्या मतदारांना अर्पण करतो, ही चूक केली. की स्वाभिमान गहाण टाकला नाही, ही चूक केली. स्वार्थासाठी सरपटायला सांगत होता, ताठ मानेनं चालण्याचा आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारानं ताठ मानेनं चालणं पसंत केलं, ही चूक केली. आणि म्हणूनच एवढीच विनंती, फार मोठे नेते आहात आपण, आणि जर तुमची मर्दुमकीच दाखवायची असेल तर सर्वसाधारण एका मध्यमवर्गीय शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यात कसली आली मर्दुमकी? अहो मर्दुमकीच दाखवायची असेल तर सांगा ना दिल्लीच्या सरकारला कांद्याची निर्यात बंदी उठवून दाखवा. सांगा ना ज्या राज्याचे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात त्यांच्या मुख्यमंत्र्यांना बाजूला बसणाऱ्या सांगा की माझ्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट द्या. सांगा ना तुमच्या मंत्रिमंडळाला सांगा, जसं केरळचं राज्य आपत्ती क्षेत्र राज्य आपत्ती घोषित करतं त्या पद्धतीनं जुन्नर वन विभागामध्ये राज्य आपत्ती घोषित करा आणि बिबट्याच्या त्रासापासून आम्हाला सवलत द्या, आमच्या दुधाला भाव द्या. जर मर्दुमकी असेल तर हे करून दाखवा.
पाडापाडी आणि दमदाटी वारकरी संप्रदायाची लोक आहोत आम्ही. ज्ञानोबा माऊलींनी, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आत्मभान दिलंय, प्रेमानं जग जिंकता येतं हे सांगितलंय. आणि त्या आत्मभान जागलेल्या या मराठी माणसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी स्वाभिमान भरलाय. हा स्वाभिमान मात्र झुकणार नाही, एवढी आपण सगळ्यांनी काळजी घ्या. मला खरं तर जेव्हा पहिल्यांदा तुम्ही संसदेत निवडून गेलो साहेब, या सगळ्या मंडळींनी तब्बल 41,000चं लीड गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिलं होतं. आणि निवडून गेल्यानंतर काहीच अनुभव नव्हता, करायचंय काय नक्की जाऊ. म्हणून म्हटलं आपल्या आधीचे लोकप्रतिनिधी 15 वर्ष होते, त्यांनी नेमके काय प्रश्न विचारले, नेमका कशाचा पाठपुरावा करायचा बाकी राहिला आहे, म्हणून त्या प्रश्नांची माहिती घेऊ. आणि मी डमी उमेदवार म्हणतो, हे फार जबाबदारीनं म्हणतो, कारण काही लोकांना तुमच्या सुखदुःखांशी देणं घेणं नाही, म्हणून कांद्याची निर्यात बंदी झाल्यानंतर तोंडातून शब्द निघाला नाही, बिबट्याच्या संदर्भात तोंडातून शब्द निघाला नाही, दुधाचे भाव पडले तोंडातून शब्द निघाला नाही. पण जेव्हा संसदेत गेलो आणि विचारलेले प्रश्न ऐकले, प्रश्न वाचले, पुराव्यानिशी सांगतोय, काही लोक फक्त व्यापार करण्यासाठी संसदेत गेले. प्रश्न बघितले आणि 60-70 प्रश्न फक्त संरक्षण खात्यावरचे प्रश्न. आणि मला प्रश्न पडला, या संरक्षण खात्याच्या प्रश्नाविषयी माझ्या जुन्नरमध्ये तर संरक्षण खात्याचा काही संबंध नाही, माझ्या आंबेगावमध्ये संरक्षण खात्याचा काही प्रश्न नाही, शिरूर हवेलीत काही प्रश्न नाही, भोसरीमध्ये फक्त रेड झोनचा प्रश्न आहे. पण प्रश्न मात्र हे होते ढमढेरे काका की अमुक एक सॉफ्टवेअर कधी खरेदी होणार, अमुक याचं नक्की कंत्राट कधी निघणार. आणि तेव्हा मला कळलं, अरे बापरे, याचं कधीतरी उत्तर तर मागावं लागेल. कारण प्रश्न कांद्यावर विचारला पाहिजे, प्रश्न आयात निर्यात धोरणांवर विचारला पाहिजे, प्रश्न बिबट्यांवर विचारला पाहिजे, प्रश्न पुणे नाशिक रेल्वेवर विचारला पाहिजे. पण 70 ते 75 प्रश्न जर संरक्षण खात्यावर असतील तर मला एका सिनियर पत्रकारांनी सांगितलं की यालाच तर समोरच्यांचं राजकारण म्हणतात, की हे प्रश्न विचारून नेमकं भलं कोणाच्या कंपनीचं होतंय याचा जर आपण धांडोळा घेतला तर कुणाला जनतेच्या प्रश्नांची आस आहे आणि कुणाला फक्त आपली कंपनी वाढवण्याचा हव्यास आहे, ही गोष्ट तुमच्या समोर आहे. असं वैयक्तिक मी खरंच कधी काही फारसं बोलत नाही, पण आदरणीय दादांनी, जी दादा अनेक ठिकाणी एक प्रश्न विचारतात, अमोल कोल्हे लढायला तयार नव्हता, अचानक बाबा लढायला कसं काय तयार झाला?
फार नम्रतापूर्वक सांगतो दादा, ही विचारांची लढाई आहे. जेव्हा महाराष्ट्राचा स्वाभिमान डावलला जात होता, जेव्हा महाराष्ट्राचा स्वाभिमान डिवचला जात होता, तेव्हा स्वतःला प्रश्न विचारला की दोन पर्याय समोर, स्वार्थासाठी लाचार होऊन सरपटणाऱ्यांच्या गर्दीत सामील व्हायचं की ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या फौजेत. तर ताठ मानेनं लढण्याचा पर्याय निवडला, कारण तुम्ही जरी हिणवत असलात नटसम्राट म्हणून, तरी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जर सांगतो तर जेव्हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर कोणीतरी ललकारतो तेव्हा लढणाऱ्यांच्या यादीत सामील होणं गरजेचं असतं. आणि त्याही पेक्षा दुसरी फार महत्त्वाची गोष्ट होती, महत्त्वाची गोष्ट अशी होती की जोपर्यंत कोणी विचारत नाही ना, म्हणजे प्रत्येक घरात एक बाप असतो. बाप कष्टाने घर उभं करतो, भिंती बांधतो, छप्पर सावरतो, उन्हात तानात पावसात वादळ वाऱ्यात तो त्या घराची काळजी वाहत असतो. पोरं मोठी होतात, पोरं करती सवरती होतात, प्रत्येकालाच बापाचं कर्तृत्व प्रत्येक दिवशी माहीत असतं असं कधी होत नाही. बाप असतो, बाप त्या घराचा आधार असतो. आपलं भोकं पडलेलं बनियन शर्टाच्या आत लपवत असतो, आपल्या चेहऱ्यावरची काळजी आपल्या हसण्यामध्ये लपवत असतो. बाप घरासाठी राबत असतो. पण जेव्हा बाहेरचा पाहुणा कोणीतरी येऊन विचारतो की बापानी केलं काय, तेव्हा कळतं की बाप हा बाप असतो आणि त्याला कधी विसरायचं नसतं, त्या त्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख होऊन व्हायचं असतं. ही आमची संस्कृती आहे आणि हाच तो बाप माणूस आहे ज्याने आमच्या जिरायती आमची जिरायती जमीन ही बागायती केली. हाच तो बाप माणूस आहे ज्याने सर्वसामान्य शेतकऱ्याला पत मिळवून दिली. हाच तो बाप माणूस आहे ज्याने सर्वसामान्य युवकांच्या हाताला रोजगार दिला. आणि जेव्हा आमच्या बाप माणसाला विचारलं जातं की आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्राला काय दिलं, तेव्हा आमच्यासारखी सर्वसाधारण माणसं उठून उभी राहतात आणि सांगतात की होय, सगळ्यांना आव्हान द्यायचं पण बापाला आव्हान द्यायचं नसतंय कुणी. आणि हीच ताकद आपण दाखवून देणार. आदरणीय साहेबांनी खरं तर सांगितलं होतं की लवकर सभा एवढी का लवकर घेतोस, 13 तारखेला मतदान आहे, 13 तारखेला मतदान आहे, 30 तारखेला एवढा लवकर का सभा घ्यायची? मी आदरणीय साहेबांना सांगितलं, साहेब आमची जुनरी माणसं शिवजन्मभूमीचे मावळे आहेत, ते सहसा पेटत नाही, एकदा पेटले का कोणाच्या बापाच्याने विजत नाहीत, अशी आमची ओळख आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती करतो, मागच्या 5 वर्षात आपण सगळ्यांनी संधी दिली. घरातला तुमच्या लेक आहे, जेव्हा घरातलं लेकरू आईबाप खांद्यावर उचलून घेतात तेव्हा ते जगाला मोठं दिसतंय. तसं तुम्ही खांद्यावर उचलून घेतलं तर देशाच्या संसदेत जाणार आहे. गेल्या 5 वर्षात संधी दिल्यानंतर घरातल्या माणसांसमोर बोलायला कधीच कमी जास्त बघायचं नसतं. गेल्या 5 वर्षात प्रामाणिकपणे प्रयत्न केला, काही कसूर राहून गेली असेल तर पुढल्या 5 वर्षात ती 100% पूर्ण करतो. हा प्रत्येकाला तुम्हाला कानाला धरून हे करवून घेण्याचा अधिकार देतो. आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचा आपण बटन दाबा, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.